शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी Kanchan आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. कालच nagpanchami झाली आणि ना एका धार्मिक भावनेने आपण देवाजवळ ही फुलं, haar सगळं वाहिलेले असतात. तर दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण ती सकाळी उतरवतो ना, तर ती उतरवल्यानंतर ना मी त्याचा सुगंध घेते. कारण असं म्हणतात की आपण ना देवाला वाहिलेली जी फुलं असतात ना त्याच्यामध्ये देवाचा वास असतो आणि मग ती ना कुठेही न टाकून देता वाहत्या पाण्यामध्ये वगैरे आपण विसर्जित करावी. तर आता इथे सुद्धा मी ती फुलं सगळी काढून घेतली, एका कॅरीबॅगमध्ये भरून ठेवली आहे आणि मग आता ती जेव्हा वेळ भेटेल तेव्हा अशी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करणार आहे. मस्त दिवाबत्ती करून घेतला आणि सकाळी सकाळी देवपूजा झाली ना की घरामध्ये अगदीच असं प्रसन्न वातावरण राहतं. सकाळ झाल्यानंतर आपली ही जी आवराआवर असते ना, तर हीच आपल्या दिवसाची ना खरी सुरुवात असते असं मला वाटतं. म्हणजे सकाळी ना एवढी कामं असतात ना की ती बोटावर मोजणं तरी शक्यच नसतं. मुलांचा डब्बा असतो, त्यांची तयारी करून देणं असतं, घर आवरणं, झाडू मारणं, लादी पुसणं, म्हणजे काय काय एक नसतं की म्हणजे ते आपण सांगू नाही शकत, एवढ्या गोष्टी याच्यामध्ये असतात. आता माझीसुद्धा ही अशी सुरुवात झालेली आहे बघा. म्हणजे आपलं वेगळं काही नसतं, सगळ्यांचं सारखंच असतं, थोडाफार यामध्ये बदल असतो. आता काल गालीचा अंतरला होता, म्हटलं आता आज तो उचलून घेते, नाहीतर कसं मुलं ना पाणी वगैरे सांडवतात, मग तो ओला होणार. एक तर पावसाळ्याचे दिवस आहेत, मग तो लवकर सुकणार नाही, त्यामध्ये वास वगैरे भरणार. म्हणून हे वेळच्या वेळी जर आपण करून ठेवलं ना सगळं जिथल्या तिथे, तर आपल्याला सुद्धा जास्त घाई गडबड होत नाही. म्हणजे कसं ना, आपली रोजची जी कामं ठरलेली असतात ती तर करायचीच, परंतु ना ह्या बाकीच्या सुद्धा एक्स्ट्राच्या गोष्टी असतात ना, त्यासुद्धा आपल्याला बघाव्या लागतात. म्हणून ना आपली सकाळची ही जी आवराआवर असते ना, ती आपल्याला थोडीशी अशी थकवणारीच असते. पण जर मग ते आपण केलं नाही, वेळेवर सगळं पार पाडलं नाही ना, तर आपलं हे जे दिवसभराचं चक्र असतो ना कामांचं, तर ते सुद्धा कुठेतरी मागे पुढे होतो. म्हणून हे आपल्याला करावंच लागतो. कितीही आपण थकू दे, काहीही होऊ दे, पण कुठेतरी अशी एक कामं केल्यानंतर जी शांतता असते ना, ती कामं ठेवून आपण असंच बसून राहिलो ना तर भेटत नाही. तुम्हाला काय वाटतं मला सांगा बरं तुम्ही कॉमेंटमध्ये.
कसं आहे ना, काम हे आपल्याला कायम आपल्या सोबतच असणार आहे आणि त्यातून आपल्याला थकवा हा जाणवणारच आहे. पण मला काय वाटतं, जेव्हा आपल्याला असं वाटतंय ना की आपण थकलोय, तेव्हा ना आपण कुठेतरी थोडीशी विश्रांती घेणं गरजेचं आहे. काम करणाऱ्या त्या हातांना थोडंसं थांबवणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. असो, काम आणि हे थकवा तर कायम आपल्या सोबत असणार आहे. आता मस्त इथे विश्वम घरी आला आहे स्कूलमधनं आणि आज त्याला त्याची ड्रॉइंग बुक भेटली आहे. म्हणजे स्कूलमध्ये जातो तेव्हापासून आज घरी दिली. त्याने ना खूप छान असं कलरिंग केलं आहे त्यामध्ये, त्याच्यासाठी ना त्याला स्टार भेटला आणि tiffin काही त्याने आज खाल्ला नाही, रिटर्न घेऊन आला आहे. मुलांचं असंच असतं, आवडीचं असेल तर खातात, नाही तर विषय सोडून देतो. त्यानंतर मी गेली होती स्टेशनला यांना घेण्यासाठी. येताना ना दहीपुरी खाण्याचं मन झालं. कसलं ते डाएट करणं होईल माझ्याने काय माहिती. वेट कमी करायचं आहे पण खायची इच्छा होते ना तेव्हा काही मी खाणं थांबवू शकत नाही. असं वाटतं सगळं खाऊन वजन कमी व्हावं, असं होईल का? खरंच व्हायला हवं. मस्त दहीपुरी खाल्ली, पाणीपुरी खाल्ली, शेवपुरी खाल्ली. काय ना आता डाएटची वाटच लागली आहे माझ्या तरी. चला घरी गेल्यावर अजून काही आहे बघूया.
आम्ही आलो घरी आणि जाण्या अगोदरच मी ना एक पदार्थ बनवलेला आहे, तर तो त्यांना मला टेस्ट करायला द्यायचा आहे, कसा बनलाय त्यांना विचारायचं आहे. तर त्यांना मी फक्त म्हटलं आत्ता की बाबा तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे आणि मी हळू बोलते कारण त्यांना तयारी करतायत मस्त. तर त्यांना ते खाण्यासाठी देईल मी आणि विचारेल की कसं बनलंय मला सांगा. त्यांचं खरंच काय रिॲक्शन असेल आता माहिती नाहीये मला, बघूया.
ती जाळी लावा ना. बरं नाही का, एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी आज. तर ते कसं काय मी सांगू ना डायरेक्ट काय.
मग काय गॅस करायचं?
हा करा गेस काय असेल.
किती पाठीमध्ये तुझा नंबर लागतो.
नो, तुमच्यासाठीच तर आहे.
म्हणजे काय वस्तू आहे का?
पदार्थ आहे.
खीर.
नाही.
वडे.
ते मला एवढं बनवायला किती वेळ लागेल बापरे. विश्वम झोपतो दोन तास.
हे खायचे पदार्थ आहे.
हा
हा तू बनवलंय?
छान बनलाय म्हणून मी एवढी खुश आहे. हा मीच बनवलं.
खीरच आहे मग, भाताची खीर.
नो नाही, चला तिकडे जाऊया मग बघूया काय. तुम्ही डोळे बंद करून बसायचं हा. चला
वन झिरो एट डायल करा, ॲम्ब्युलन्स एकशे आठ.
आ करा आता, आ करा ना.
खीरच आहे है ना?
काय आहे?
ओळखा तरी, एवढं घाण तोंड केलंय म्हणजे छान नाही वाटतंय तुम्हाला ते.
मला काय कळत नाही, काय ते गोड आहे.
हा, काहीतरी गोडे अजून देऊ का?
नाही नाही, थांब. नाही मला आठवत काय.
काय आपण खातो नेहमी.
गुलाबजामुन आहे.
हा, आता अजून असं गोड नाही आवडत तरी मी गोड देणार.
हा. हा, बस ना, तू बनवलं?
हम्म मी बनवलं, छान आहे ना?
हम्म.
रेडीमेड असतो तसंच आहे ना?
हम्म.
तारीफ करा आता माझी.
एकदम भारी.
दिवसभर कामं करून जो थकवा असतो तो जात नाही, तरी सुद्धा रात्री बाहेर जाण्याची इच्छा होतेच. मस्त रात्री थंड हवा सुटली होती, आम्ही निघालो बाहेर. म्हटलं चला आपले ganapati bappa सजलेत का बघून येऊया. तसं तर त्यांनी सांगितलं होतं आम्हाला डेट वगैरे, तरी पण मुलांची सुद्धा इच्छा होती बघण्याची. आम्ही आलो आणि बघा इथे अजूनही ganapati तयारच होत आहे आणि आमचा ganapati bappa सुद्धा यामधनच एक आहे बरं का. चला मंडळी, कसा वाटला हा छोटासा vlog तुम्ही मला कॉमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असतील तर शेअर करा, like करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा आणि भेटूया आपण अशाच एका छान व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. बाय.